नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचे मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, मतदान ओळखपत्र म्हणजेच Voter I D card online कसं काढायचं ते आज आपण या व्हिडिओमार्फत पाहणार आहोत. तुम्ही तुमच्या मोबाईलमधून किंवा लॅपटॉपमधून घर बसल्या तुम्ही वोटर I D काढू शकता. या व्हिडिओमध्ये संपूर्ण माहिती सविस्तरपणे समजावली आहे. व्हिडिओ स्किप न करता व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आणि हा, जर तुम्ही MarathiAvani YouTube चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, सर्वप्रथम आपल्याला गुगलवरती यायचं आहे आणि गुगलवरती टाईप करायचं आहे voter E S I dot G O V dot. ही जी पहिली वेबसाईट आहे त्याच्यावरती आपल्याला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्याच्या नंतर अशा प्रकारे पेज ओपन होईल. तुम्ही इथे राईट साईडला इथे वरती बघू शकता लॉग इन आणि साइन अप आहे. आपल्याला लॉग इन करायचं आहे. जर तुम्ही अगोदर केला असेल तर लॉग इन करा, नवीन करत असाल तर साइन अप करो करा. आपल्याला लॉग इन करायचं आहे. लॉग इन केल्याच्या नंतर तुमचा मोबाईल नंबर इथे आणि इथे कॅप्चा टाकून रिक्वेस्ट ओ टी पी करायचा आहे. मोबाईलवरती जी ओ टी पी आली असेल ती इथे टाकायची आहे आणि व्हेरीफाय अँड लॉग इन करायचं आहे. लॉग इन केल्याच्या नंतर तुम्ही इथे बघू शकता अशा प्रकारे पेज ओपन झालेलं आहे. आपल्याला इथे तुम्ही बघू शकता न्यू वोटर रजिस्ट्रेशन करायचं आहे. हा जो Form six आहे तो ओपन करायचा आहे. तुम्ही बघू शकता Form six ओपन झालेला आहे. इथे आपल्याला स्टेट टाकायचं आहे, त्याच्यानंतर डिस्ट्रिक्ट, इथे तुम्हाला तुमचा मतदारसंघ निवडायचा आहे, कोणता मतदारसंघ आहे तो. त्याच्यानंतर नेक्स्ट करायचं आहे. नेक्स्ट केल्याच्या नंतर इथे तुम्ही बघू शकता पर्सनल डिटेल्स आहे. इथे या बॉक्समध्ये प तुमचा फर्स्ट नेम आणि मिडल नेम टाकायचा आहे आणि इथे जो आहे ते इथे आहे इथे सरनेम टाकायचं आहे. या बॉक्समध्ये फर्स्ट नेम आणि मिडल नेम या बॉक्समध्ये येणार. तुमचा फर्स्ट नेम टाकून स्पेस देऊन मिडल नेम टाकायचा आहे. त्याच्यानंतर इथे फोटो चूज करायचा आहे. फोटो हा दोन एम बीचा असला पाहिजे. फोटो टाकून तुम्ही नेक्स्ट करायचं आहे. तुम्ही जेव्हा इंग्लिशमध्ये जेव्हा टाकताना त्याच्यानंतर एंटर केल्याच्या नंतर तुमचा मराठीमध्ये तो येऊन जातो. फोटो टाकल्याच्या नंतर बघू शकता इथं ह्युमन फेस डिटेक्टेड सक्सेसफुल झालेला आहे. इथे ओके करायचं आहे आणि नेक्स्ट करायचं आहे. नेक्स्ट केल्याच्या नंतर इथे तुम्ही बघू शकता इथे आपल्याला इथे फादर, मदर, हजबंड किंवा वाईफ कोणाचं टाकायचं आहे ते चूज करायचं आहे. मी हजबंडचं टाकते. इथे हजबंडचं नाव येणार, इथे त्यांचं नाव आणि त्यांच्या वडिलांचं नाव या बॉक्समध्ये आणि इथे सरनेम येणार. त्याच्यानंतर नेक्स्ट करायचं आहे.
नेक्स्ट केल्याच्या नंतर इथे तुम्ही बघू शकता कॉन्टॅक्ट डिटेल्स आहे. इथे आपल्याला सेल्फ या बॉक्सवरती क्लिक करायचं आहे आणि आपला मोबाईल नंबर टाकायचा आहे. मोबाईल नंबर टाकल्याच्या नंतर नेक्स्ट करायचं आहे. त्याच्यानंतर इथे तुम्ही बघू शकता आधार डिटेल्स आहे. आपल्याला आधारवरती क्लिक करून तुमचा आधार नंबर काय आहे तो टाकायचा आहे आणि नेक्स्ट करायचा आहे. त्याच्यानंतर जेंडर विचारले, मेल फिमेल जो आहे तो टाकायचा आहे आणि नेक्स्ट करायचा आहे. त्याच्यानंतर डेट ऑफ बर्थ विचारले, इथे डेट टाकायची, मंथ आणि इयर. त्याच्यानंतर इथे डॉक्युमेंट्स सिलेक्ट करायचं आहे. डॉक्युमेंट्समध्ये तुम्ही बघू शकता बर्थ सर्टिफिकेट आहे, आधार कार्ड आहे, पॅन कार्ड आहे, ड्रायव्हिंग लायसन आहे, त्याच्यानंतर इंडियन पासपोर्ट आहे. तुम्हाला जो टाकायचा आहे तो सिलेक्ट करायचा आहे आणि इथे दोन एम बीमध्येच तो दोन एम बीमध्ये सिलेक्ट करायचा आहे आणि नेक्स्ट करायचं आहे. नेक्स्ट केल्याच्या नंतर इथे आपले प्रेझेंट ॲड्रेस टाकायचा आहे. आता जिथे राहता ते ॲड्रेस संपूर्ण टाकायचा आहे. इथे अपार्टमेंट नंबर टाकायचा आहे, बिल्डिंग अपार्टमेंट जो काय आहे तो टाकायचा आहे. त्याच्यानंतर एरिया, विलेज टाकायचा आहे, पोस्ट ऑफिस टाकायचं आहे, पिनकोड टाकायचा आहे, तहसील कोणता आहे ते टाकायचं आहे. त्याच्यानंतर डिस्ट्रिक्ट विचारले ते टाकायचं आहे. आणि त्याच्यानंतर तुम्ही इथे डॉक्युमेंट्स बघू शकता. डॉक्युमेंट्समध्ये तुम्हाला वोटर, इलेक्ट्रिक, गॅस किंवा आधार कार्ड आहे, करंट पासबुक आहे, तुम्ही पोस्ट ऑफिसचा सुद्धा देऊ शकता किंवा इंडियन पासपोर्ट आहे. याच्यामध्ये एक सिलेक्ट करायचा आहे आणि तो सुद्धा दोन एम बीमध्येच पाहिजे आणि नेक्स्ट करायचं आहे. नंतर इथे इथे विचारले कॅटेगरी, म्हणजे जर तुम्ही अपंग वगैरे असाल तर इथे टाकायचं आहे, नसेल तर डायरेक्ट नेक्स्ट करायचं आहे. त्याच्यानंतर इथे तुम्ही बघू शकता फॅमिली मेंबर, जर तुमच्या फॅमिलीमध्ये जर कोणाचा वोटर I D असेल तर इथे त्यांचं नाव टाकायचं आहे. त्याच्यानंतर रिलेशन काय आहे ते टाकायचं आहे आणि जो इपिक नंबर असतो तो इथे टाकायचा आहे. जर नाही टाकला तरी चालेल, तुम्ही नेक्स्ट केला तरी चालेल. इथे नेक्स्ट करायचं आहे. इथे डिक्लेरेशन आहे, इथे बघू शकता तुम्ही, इथे आपल्याला विलेज टाकायचं आहे, त्याच्यानंतर स्टेट आणि इथे डिस्ट्रिक्ट टाकायचं आहे. हा जो दोन नंबरचा आहे तो बघा महत्त्वाचा आहे. इथे जो वरती ॲड्रेस टाकलेला आहे तिथे तुम्ही किती वर्षापासून राहता ते इथे मेन्शन करायचं आहे. त्याच्यानंतर खाली इथे प्लेस टाकायचा आहे आणि नेक्स्ट करायचं आहे. आणि त्याच्यानंतर लास्ट आहे कॅप्चा, इथे कॅप्चा टाकायचा आहे आणि सेंड ओ टी पी करायचा आहे. जी ओ टी पी येईल ती इथे टाकून आपल्याला प्रिव्ह्यू अँड सबमिट करायचं आहे. त्याच्यानंतर तुम्ही बघू शकता इथे पूर्ण डिटेल्स तुम्ही एकदा चेक करा. जर काही चुकीचे असेल तर एडिट करून तुम्ही ते करू शकता. जर सर्व बरोबर असेल तर खाली बघू शकता तुम्ही सबमिट करायचं आहे. इथे सबमिट करू शकता तुम्ही. त्याच्यानंतर इथे सबमिट फॉर्म झालेला आहे, येस करायचं आहे. त्याच्यानंतर आपल्याला इथे आधार नंबर टाकायचा आहे आणि आधारवर जी ओ टी पी येईल ती ओ टी पी इथे मेन्शन करायची आहे आणि सबमिट करायचं आहे. सबमिट केल्याच्या नंतर तुम्ही इथे इथे तुम्ही डाउनलोड ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. हा जो नंबर आलेला आहे तो तुम्ही कॉपी करायचा आहे इथे आणि त्याच्यानंतर तुम्ही इथे ओके करायचं आहे आपल्याला. आता स्टेटस चेक कसा करायचा, तर हा बघा ट्रॅक ॲप्लिकेशन स्टेटस इथे क्लिक करायचं आहे.
जो आपण नंबर कॉपी केलेला तो इथे टाकायचा आहे, पेस्ट करायचा आहे आणि सबमिट करायचा आहे. तुम्ही ते बघू शकता, इथे करंट स्टेटसच्या बाजूला जो ॲरो आहे तिथे क्लिक करायचं आहे आणि तुमचा सबमिटेड झालेला आहे. आता हा कार्ड तुम्हाला दहा ते पंधरा दिवसात तुम्हाला येऊन जाईल. तर मित्रांनो, अशा प्रकारे तुम्ही घर बसल्या मोबाईलमधून किंवा लॅपटॉपमधून वोटर I D काढू शकता. तर मित्रांनो, जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा आणि MarathiAvani यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.